नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार 16 एप्रिल 2025. आज सध्या संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा शेतकरी मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1239 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,010 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,705 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 210 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,850 रुपये. पुढील बाजार समिती आहे कंधार. आवक आलेली आहे कंधारला हळदीला 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 13,232 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 19,000 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे 18 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,851 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 1435 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,095 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,838 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,875 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1870 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला हिंगोलीला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 370 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर 18,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 24,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.